जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त जंबो स्वरूपात क्रीडा स्पर्धा होणार, जास्तीत जास्त क्रीडापटूंनी नाव नोंदणी करावी, विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीचे समस्त क्रीडापटूंना नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचे आवाहन केले आहे. नंदुरबार येथे राज्याचे माजी अधिकारी तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सलग चार दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा निर्मितीनंतरच्या सव्वीस वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिके देण्यात येणार आहेत. व्हॉलीबॉल स्पर्धा सोडून बाकी सर्व स्पर्धा फक्त नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडापटूंसाठी राहतील. वेळेत विनामूल्य नाव नोंदणी करून जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजन समितीने केले आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि आयोजन समितीचे प्रमुख ईश्वर धामणे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त एक महिन्यापूर्वीच विविध क्रीडा प्रकारांचा समावेश असलेली आणि कला गुण प्रदर्शनाचा समावेश असलेली जंबो स्पर्धा विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीने पार पडली होती आणि धुळे नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडा आणि कला रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. त्याचप्रकारे आता देखील जंबो स्वरूपात स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. दरम्यान पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की विविध क्रीडा प्रकारातील या स्पर्धांमध्ये विजयी होणाऱ्या एकशे पंचावन्न खेळाडूंना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख बक्षीस देऊन गौरविण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सहभागी होणाऱ्या एक हजारहून अधिक क्रीडापटूंना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याचबरोबर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निबंध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली आहे. यात इयत्ता नववी ते बारावी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात घडलेला जिल्हा विकास, माझा जिल्हा आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांचे योगदान, जिल्हा निर्मितीचे शिल्पकार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यामुळे झालेला रस्ते विकास, जलनियोजन आणि आरोग्य विकास असे विषय देण्यात आले आहेत. तर वरिष्ठ महाविद्यालयपासून पुढील कॅचा खुला गट यांच्यासाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यामुळे आदिवासी जनजीवनात घडलेले बदल, डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यामुळे दुर्गम भागात मिळालेल्या रोजगार सुविधा, डॉक्टर विजयकुमार गावित यांनी महिला सबलीकरण व शेतकऱ्यांसाठी केलेले कार्य असे विषय देण्यात आले आहेत. इयत्ता नववी ते बारावी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी मोबाईल क्रमांक, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी मोबाईल क्रमांक प्राध्यापक डॉक्टर पंडित सात सात चार पाच आठ नऊ शून्य दोन नऊ चार. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रोप स्किपिंग स्पर्धा वय वर्षे दहा, चौदा, सतरा वयाच्या आतील गटासाठी आणि अठरा वर्षावरील खुल्या गटासाठी आयोजित करण्यात आली आहे.
इच्छुक क्रीडापटूंनी नऊ ऑगस्टपर्यंत धनराज अहिरे, मोबाईल क्रमांक आठ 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 चार चार शून्य सात दोन नऊ यांच्याकडे नोंदणी करावयाची आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कॅरम स्पर्धा अठरा वर्षांहून अधिक वयाच्या खुल्या गटासाठी आयोजित करण्यात आली असून नाव नोंदणी नऊ ऑगस्टपर्यंत जगदीश बच्छाव, मोबाईल क्रमांक नऊ नऊ दोन एक दोन नऊ शून्य तीन एक दोन यांच्याकडे करावयाची आहे. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. बारा, चौदा आणि एकोणीस वर्षे आतील वयोगटाच्या खेळाडूंचा स्वतंत्र गट आणि आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त रेटेड खेळाडूसह एकोणीस वर्षावरील खेळाडूंचा दुसरा गट अशा चार गटात स्पर्धक भाग घेऊ शकतात. बुद्धिबळाच्या इच्छुक स्पर्धकांनी दहा ऑगस्टपर्यंत शोभराज खोंडे, मोबाईल क्रमांक आठ चार आठ चार आठ चार शून्य नऊ सात चार यांच्याकडे नाव नोंदणी करावयाची आहे. ऑगस्ट बारा आणि तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील संघांसाठी व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सतरा वयोगटाच्या आतील खेळाडूंसाठी पासेग आणि एकोणीस वर्षावरील खेळाडूंसाठी शूटिंग स्पर्धा राहील. इच्छुक स्पर्धकांनी ऑगस्ट दहा पर्यंत योगेश निकुंभ, मोबाईल क्रमांक नऊ सात सहा चार दोन दोन सात एक एक सहा यांच्याकडे नाव नोंदणी करावयाची आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी करण्यात आले आहे. गावित यांच्या खोडाई माता रोडवरील निवासस्थानापासून मॅरेथॉनला सुरुवात होऊन यशवंत विद्यालय, जी टी पाटील महाविद्यालय रोड, अंधारे चौक, राणा प्रताप पुतळा बस स्टँड, नेहरू पुतळा, गांधी पुतळा, उड्डाण पूल, गिरिविहार गेट, स्वागत पेट्रोल पंप, करण चौफुली, पाटोदा गाव सप्तशृंगी मंदिरापर्यंत, परत त्याच मार्गे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे निवासस्थान असा स्पर्धेचा मार्ग राहील. अठरा वर्षे वरील वयोगटासाठी म्हणजे खुल्या गटासाठी ही स्पर्धा राहील. मॅरेथॉन स्पर्धेसाठी इच्छुकांनी ईश्वर धामणे, मोबाईल क्रमांक नऊ चार दोन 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 आठ पाच सात शून्य नऊ यांच्याकडे बारा ऑगस्टपर्यंत नोंदणी करावी. कला आणि क्रीडा क्षेत्रात आपल्या जिल्ह्याचे नाव उंचावण्यासाठी तसेच क्रीडा कौशल्याचा योग्य सन्मान होण्यासाठी जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी नाव नोंदणी करून सहभाग घ्यावा, असे आवाहन विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिल्पकार आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचा पंधरा ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्या निमित्तानं आम्ही विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती मार्फत अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन नंदुरबार जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलं आहे. सर्व शाळेचे विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि खुला गट असे दोन गटांसाठी आम्ही या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि विषय हे आदरणीय गावित साहेबांवरच आधारित विषयांवर या स्पर्धा या ठिकाणी निबंध लेखनाच्या आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच आपण व्हॉलीबॉल, त्यानंतर रोप स्किपिंग, मॅरेथॉन, कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धेचं सुद्धा आयोजन आदरणीय गावित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केले आहे. अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये या विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होणार आहे.